प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना, रिपाई व मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ आज पुणतांबा येथे सिने अभिनेते व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्टार प्रसारक माननीय श्री भाऊसाहेब कदम यांची रॅली व प्रचार सभा पार पडली. आमदार आशुतोष काळे यांनी मतदारसंघाचा केलेला विकास पाहता ते आमदार तर होणारच आहे, पण त्यांना मंत्री करण्यासाठी मोठे लीड मिळवून द्या व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे हात बळकट करा असे आवाहन यावेळी भाऊ कदम यांनी केले. यावेळी गौतम बँकेचे माजी चेअरमन बाबासाहेब कोते, ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट मुरलीधरजी थोरात, शिवसेना शिंदे गटाचे शेतकरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष धनंजयजी जाधव, माजी सरपंच डॉक्टर धनंजय धनवटे, राजेंद्रजी धनवटे, सौ संगीताताई भोरकडे, अण्णासाहेबजी कोते, गणेशजी थोरमाटे, बाळासाहेबजी चव्हाण, श्यामजी माळी, श्रीमती संध्याताई थोरात, साहेबरावजी आदमाने, सुनीलजी म्हस्के, सुनीलजी सांबरे, श्यामजी जगताप, नितीनजी जगताप, अर्जुनजी बोंबले, चंद्रकांतजी वाटेकर, गणेशजी बनकर, सर्जेरावजी जाधव, राहुलजी धनवटे, विजयजी धनवटे, बाळासाहेबजी बाबुळके, पद्माकरजी सुराडकर, भाऊसाहेबजी जाधव, दीपकजी वाघ, नितीनजी वाघचौरे, सोपानरावजी वाघ, सोनाजी पगारे, रघुनाथजी वाघ, रुपेशजी गायकवाड, बाबासाहेबजी उगले, सुनीलजी लहारे, भाऊसाहेबजी लहारे, रामकृष्णजी चव्हाण, सुनीलजी थोरात, बबलूजी परे, श्यामजी धनवटे, विलासजी पेटकर आदी उपस्थित होते. या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.